आपण सतत एक उदाहरण देत आलो की मुस्लिमांच्या मतांच्या लालसेनं त्यांचं लांगुल चालन करणं हे किती घातक आहे. कारण यांना बोट धरायला दिल्यानंतर ते हात धरतात आणि टुनकन उडी मारून खांद्यावर बसतात. आता खांद्यावर बसून जग निहाळणं एक वेळ ठीक आहे हो, पण तुमच्या कानात त्यांची सिरिंज आणि मग गरम गरम पिवळं पाणी कानावाटे बाहेर, हे काय अतिशयोक्ती वगैरे नाही आहे. तर मुसलमान समाज हा पूर्वीसारखा म्हणजे साठ सत्तरच्या दशकातला काँग्रेसच्या हाताच्या पंजावर शिक्का मारणारा, गांधी परिवाराला आपला तारणहार समजणारा समाज राहिलेला नाही आता. त्यांचे नेते आता अकबरुद्दीन असदुद्दीन या नावाचे ओवेसी आहेत, कुरेशी आहेत, आझमी आणि काझमी आहेत. त्यामुळे त्यांना आपल्या एका एका मताची जी किंमत आहे ती चांगलीच ठाऊक झालेली आहे. हे लोक इतर समाजातल्या लोकांसारखे भोळे बाबडे पण राहिलेले नाही आहेत. त्यांच्यातला बनेलपणा वाढला आहे. तसेही ते किंवा त्यांचे पूर्वज हिंदुस्थानात आले होते ते हा देश लुटायलाच, मग ते राज्यकर्ते बनले. या जमिनीत पिकणारं अन्न खात आहेत, पण या भूमीला मातृभूमी मानायला ते आजही तयार नाहीत. खातील, पचवतील, पचवलेले हकतीलही या मातीतच. पण त्यांना त्यांचं कूळ मूळ, त्यांचा टर्कीत बसलेला, तुर्कस्थानात बसलेला खलिफा आणि इस्लाम याच्या पलीकडं काहीही दिसत नाही. यांच्या जवळपास वीस पिढ्या या देशात दफन झाल्यात. मातृभूमी सोडा, या ज्याला आपण दफनभूमी म्हणूया त्या दफनभूमीबद्दलही यांना आस्था नाही. खातात इथलं आणि गोडवे गातात अरबस्थानाचे. वंदे मातरम म्हणणार नाही, पण राशनच्या लाईनीत उभं राहून फुकटचा आनंदाचा शिधा मात्र घेणार. भारत पाकिस्तान मॅचमध्ये भारत हरावा म्हणून हे ढुंगण वर करून अल्लाला साकडं घालणार. भारताच्या विजयानंतर यांच्या मोहल्ल्यात मातम का माहोल पसरलेला असतो, तर पाकिस्तान जिंकला तर फटाके फोडले जातात. मुंबई महाराष्ट्रासह देशाच्या अनेक कोपऱ्यात मिनी पाकिस्तान वसलेले आहेत. अनेक मोहल्ले हे भारतात असूनही भारतात नाही आहेत. बरं, या जमातीला पुरतं ओळखून असणारा एक द्रष्टा नेता अलीकडच्या काळात महाराष्ट्रात होऊन गेला. त्या नेत्याचं नाव होतं हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे. शेंडे बुडके छाटलेल्यांना नेमकं काय म्हणायचं असतं हे त्यांनीच आम्हाला शिकवलं. पण दुर्दैव पहा, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या संघटनेची धुरा खांद्यावर घेतलेल्या त्यांच्या बायोलॉजिकल पुत्रानं, बायोलॉजिकल वंशजानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मात्र आपल्या वडिलांचा विचार, त्यांची शिकवण एका बासनात गुंडाळून कोनाड्यात फेकून दिली. आपलं हिंदुत्व हे बेगडी आहे. सावरकरांनी मांडलेलं, बाळासाहेबांनी जोपासलेलं आणि प्रबोधनकारांनी शिकवलेलं प्रखर हिंदुत्व हा धगधगता निखारा आहे आणि तो आपल्या हातात धरवणार नाही आपल्याला. याची पुरती जाणीव असलेल्या या श्यामल मनोवृत्तीच्या नेत्यानं ते हिंदुत्वसुद्धा खुंटीवर टांगलं.
पण uddhav thackeray आपल्याला वाटतात तेवढे शामळू किंवा वेंधळे निश्चितच नाही आहेत. त्यांच्या स्वभावात न्यूनगंडातून निर्माण झालेला एक खुनशीपणा आहे. काही लोक असतात ना, त्यांना काही मिळत नाही आयुष्यात, त्यामुळे खुनशीपणा त्यांच्यात भिनत जातो. डूख धरणाऱ्या नागाचा कावेबाजपणा त्यांच्यात भिनलेला आहे. त्यामुळे त्यांनी मागच्या लोकसभेला अत्यंत विचारपूर्वक महाराष्ट्रातल्या राजकीय पटलावर जातीय विद्वेष आणि धार्मिक ध्रुवीकरणाचा डाव मांडला होता. आता तुम्ही म्हणाल यात नवीन असं काय सांगतोय, है ना? सारेच राजकारणी, भारतीय राजकारणी हे करतच आलेत, हेच करतात. पण इथं उलट झालं आहे जरासं. भगव्या रंगातल्या shivsena ला नवं नाव मिळालं, नवं चिन्ह मिळालं. त्यांनी या नव्या रंगरूपासह आपली तत्वही बदलली. हिंदुत्व त्यागून राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यावर टीका करून त्यांनी आपण आता हिरव्या सापांना दूध पाजायला सज्ज झाल्याचं सुतोवाच केलं. आणि नुसतं सुतोवाचच नाही तर स्वतःचं टप्प्याटप्प्यानं इस्लामीकरण करणं जे आहे ते सुरू केलं. ही प्रक्रिया आजची नाही आहे, तर दोन हजार एकोणीसला त्यांनी आपल्या बदललेल्या रंगरूपासह मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तसे ते हळूहळू हिरवे होत गेले. आपल्या सत्ताकाळात त्यांनी एका बाजूला गजवाए हिंदचे नारे देणाऱ्या त्या मुसलमानी धर्मवेड्यांच्या सोशल मीडियावरचा जो धुमाकूळ होता तो धुमाकूळ हलक्यात घेतला. पण निखिल भांबरे असो की केतकी चितळे असो, यांना मात्र कायद्याचा बडगा दाखवला. अनंत करमुसे या धारकऱ्याला तर काळा निळा पडेपर्यंत मारला यांच्या एका हिरव्या बांडगुळानं. जितुद्दीन अवलिया नावाचा मुंबऱ्याचा मुछड आठवत असेलच तुम्हाला, जो शेवगाठ्या आपलं शेव शेवगाजा सेव गाजा हो सेव गाजा मोहिमेत अग्रभागी असतो. तिथे पॅलेस्टाईन इस्रायलमध्ये काय झालं की इथे याला उमाळे फुटतात. इशरत जहान नावाच्या त्या लष्कर ए तोयबाच्या दहशतवादी तरुणीच्या नावे ॲम्ब्युलन्स सर्व्हिस चालवतो हा माणूस. या आंतरबाह्य हिरव्या आमदाराला उद्धवजींनी आपल्या मंत्रिमंडळात मंत्री बनवला होता, गृहनिर्माण मंत्री. आपल्या मंत्रिपदाचा माज दाखवल्याने अनंत करमुसेंना घरातून उचलून आपल्या बंगल्यावर नेऊन मार मार मारलं. देशद्रोही याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण केलं यांनी. मालवणीतल्या पालिकेच्या उद्यानाला टिपू सुलतानाचं नाव दिलं, उर्दू भवनाला जागा दिली, हज भवनाच्या दुरुस्तीला प्राधान्य दिलं. जेवढं होईल तेवढं मुस्लिम लांगुल चालन करून आपणच आता मुसलमानांचे तारणहार आहोत हे ठसवण्याचा प्रयत्न केला. त्याचा फायदा त्यांना लोकसभेला करून घेता आला नाही असं नाही. मुसलमानांच्या मतांवरच उबाठा सेना आणि काँग्रेसचे बहुतांश खासदार निवडून आलेले आहेत. हे आपण आकड्याच्या आधारांवर अनेकदा सातत्यानं स्पष्ट केलेलं आहे. पण आता जेव्हा जेव्हा हे महामतलबी लोक, म्हणजे जे मतं मागण्यासाठी मतलबी होतात ते राजकारणीच नाही तर आपलं मत देताना आपला मतलब साधून घेणारे मतलबी लोक, मतदार प्रचंड हुशार झाले आहेत. त्यांनी न भूतो असं एक गठ्ठा मतदान करून हिंदुत्ववादाची रामलहर रोखून दाखवली. उबाठांचे चिल्लर उमेदवार जे आयुष्यात नगरसेवक पदाचीही निवडणूक जिंकलेले नव्हते किंवा एरवी जिंकूही शकले नसते, त्या कॅटेगरीतले उमेदवार महायुतीच्या दिग्गजांना हरवून निवडून आले. आता ही मतं निर्विवादपणे मुसलमानांचीच होती त्यांना मिळालेली. हा एम फॅक्टर भलताच चालला होता, पण आता हा चाललेला एम फॅक्टर आपल्या एक एक मताची किंमत पुरेपूर वसूल करून घेण्यामागे लागले. कुठेही खुट्ट झालं की हे लसणीचे लागलीच आपल्या राजकीय आईबापांना फोन करताना दिसतात. तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी एक फोन कॉल भलताच गाजला होता. भाजपच्या सुभाष भामरेंना फक्त एकाच मालेगाव विधानसभा मतदारसंघातल्या मुसलमानांच्या एक गठ्ठा मतांच्या जोरावर हरवणाऱ्या shobha bachchav यांना एका कांड्यानं केलेला फोन. गोमांस विक्री किंवा गोवंश हत्या विरोधातला कायदा असताना गोवंशाची तस्करी करणाऱ्या एका खाटकाचा लाखोंचा माल, करोडोंचा माल पोलिसांनी पकडला तर तो मात्र सोडवावा यासाठी त्यानं shobha bachchav नामक आपल्या मातेला मारलेली आर्तहाक आपण ऐकलेली असेल.
हेलो.
हेलो.
हाँ बता भाई बात. अस्सलाम वालेकुम.
हाँ, सलाम वालेकुम.
हाँ ताई, मैं मालेगांव से मंसूर कारपोरेटर का भाई बोल रहा हूँ.
हाँ, नमस्ते.
मेरी अम्मी का इंतकाल हो गया, गुजर गई है.
हेलो.
ताई मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हलके में से पांच हलके में तुम हार गए थे.
हम्म.
मालेगांव में हम लोग बहुत मेहनत, बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते, रोजा रख के जो जो करना था करे और तुमको जिता के लाए, है ना ताई.
हम्म हम्म. बराबर है.
वो है ना, एक करोड़ के ऊपर का माल है जानवर कॉटन मार्केट में,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
वो गेम कर दिए आई. मैं ताई नहीं बोलूंगा, आई बोलूंगा. तुम सब पैसा ले लिए और मिले- निकालने के टाइम मिले, वो मिलिट्री बैठा दिए वहाँ.
हाँ, मैंने अपने हम्म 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 हम्म.
ताई खुदा के वास्ते हमारी मदद करो, हमने तुमको जिताया ना.
नहीं मैं नहीं नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की है, भारती साहब से भी.
तुम मेरा फोन भी नहीं उठा रहे ताई.
नहीं, क्या है अ,
ताई देखो, तुम मेरी माँ है ताई, तुम मेरी माँ है, तुम कुछ भी करो. मेरे बहुत कसट का पैसा रहता ताई, हम सूद ब्याज का नहीं करते.
नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की, भारती साहब से भी बात की है.
अरे तो
वो उधर के कौन अ, लोग है.
ताई कुछ भी करो तुम, देखो ताई, तुम ताई तुम लोगों की ताई है, तुम मेरी आई है.
हाँ हाँ.
मेरी आई को मारे दो साल हो गए, तुम मेरी आई है. बहुत मेहनत का पैसा रहता आई, करोड़ों रुपए का माल जमा कर लिए वो लोग.
हम्म हम्म.
और हमारा इस्लाम धर्म का काम है ना, वो हम गुनाह थोड़ी कर रहे।
नहीं, कौन- कौन से लोगों ने- कौन से लोगों ने माल कौन से लोगों ने माल जमा किया?
वो मिलिट्री बैठी ना वहाँ कॉटन मार्केट में।
कॉटन मार्केट में?
हाँ।
नहीं, कौन लोग है वो?
वो पुलिस अधिकारी, अब तुम समझो ना ताई।
पुलिस अधिकारी?
पुलिस लोग है ना, तुम बोल रहे एस पी से बात की है, मिलिट्री को कौन बुलाता?
एस पी से मैंने बात किया है. तो वो बोले कि मैं भारती अ, साहब जो है, अनिकेत भारती, उनको बोलता हूँ ऐसा बोले.
क्या बोल रहा हो? हाँ, तो क्या बोल रहे हो?
मेरी माँ को मरे हुए दो साल हुए, मगर अब तुम मेरी माई हो. तुम पांच हलकों में हार गई थी, मगर एक हलके में हमने तुमको जिताया है. इथं त्यांचा करोडोचा माल, जनावरं पकडलेली असल्यानं तो नम्रतेने बोलतोय की तुमको हमने जिताया, अब तुम हमारी मदत करो. पण मागच्या आठवड्यात शुक्रवारी नाशिकमध्ये भद्रकाली जी दंगल झाली, त्यात काही दंगलखोरांना पोलीस पकडून घेऊन गेलेत. त्यांना सोडवण्यासाठी तिथले मुसलमान खासदार raja bhau waje यांना कशा पद्धतीने दमदाटी करतायत हे ऐका.
हॅलो.
हॅलो भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तू इकडे या ना भद्रकालीत तुम्ही.
हो, ठीक.
हा हा?
हो, उद्या येणार आहे मी.
ये ना भाऊ, आमचे पोरं जमा केले, आम्ही मतदान केले तुम्हाला भाऊ.
हो, मी उद्या उद्या सीपी साहेबांची वेळ घेतलेली मी.
हा.
उद्या पहिले मी उद्या सीपी साहेबांची वेळ घेतलेली आहे.
नहीं ना, इधर बहुत ज्यादा.
आणि
सर, आपको समझना चाहिए, हम आपके लिए इतना किए सब एक इतना ना एक रुपया मांगे आपसे, ना कुछ किए, आपको फुकट में वोट दिए सर.
अरे भाई, बराबर है, मैं सी पी साहब- अरे भाई.
ऐसे टाइम पे तो आओ सर मदद के लिए.
ठीक है ना, मैं तो हूँ ना.
तो कहाँ हो सर आप? अभी हो नहीं ना.
हाँ ना, कल सीपी साहब का टाइम लिया है ना मैंने उसके लिए.
तीन दिन से भद्रकाली में इतना हम लोग को हैरेसमेंट हो रहा है सर, थोड़ा तो कॉपरेट करो सर आकर.
डब्बे भी नहीं लेके जाने रहे अंदर.
ठीक.
कुछ भी नहीं. कब आओगे आप अभी?
हाँ, मैं कल सीपी साहब से मिलूंगा, फिर आता हूँ ना.
हाँ. नहीं तो देखो, फिर हम लोग आ जाते, फिर सिन्नर क्या करते फिर आप?
ठीक है, नहीं, कोई जरूरत नहीं, मैं आता हूँ ना रोज.
लेंगे. चलेगा सर. नहीं, आप नहीं आए तो आना पड़ेगा ना सर हमको.
अरे भाई, मैं कल सीपी साहब से मिलने दो मुझे, फिर मैं बात करता हूँ आपसे.
पूरा समाज आपका रास्ता देख रहा सर, पूरे लोगों से दुश्मनी की है, उसका ही ब- नतीजा भुगतना पड़ रहा है सर आज.
ठीक है.
जय महाराष्ट्र.
ठीक है, मैं बात बोलता हूँ.
सुनो ना, हमने वन साइड समाज से पूरे दुश्मनियां फेर ली है और तुम हमारे को ऐसे अधूरे रास्ते में छोड़ देंगे?
अरे नहीं छोड़ रहा हूँ मैं मैं कुछ कहाँ बोल रहा हूँ, मैं अधूरा छोड़ के जा रहा हूँ?
तो तो यहाँ पे आओ ना आप, कब से कब कौम की मतलब कौम के लिए तो आओ, हम वन साइड आपके बाजू में खड़े थे ना.
हाँ, मैं- अरे भाई, मैं कहाँ नहीं बोल रहा हूँ.
यहाँ पे हमारे भाई लोगों को मिलने भी नहीं दे रहे ना टिफिन देने दे रहे.
अरे मैं जाता हूँ, मैं कल उसके लिए तो कल सीपी साहब का टाइम लिया है, मैं मैं जा रहा हूँ कल सीपी साहब को मिलने को.
देखो, आपकी जरूरत है अभी, आप ही अभी तो हम अभी आगे का क्या सोचने का?
अरे, देखता हूँ मैं. अरे भाई, मैंने सीपी साहब से मिलने दो एक बार, फिर बात करता हूँ मैं आपसे.
ठीक है, जय महाराष्ट्र.
तुम नहीं आ रहे तो हम सिन्नर आ जाते फिर. म्हणजे तुम्ही काय येत नाहीत तर मग मी आम्ही येतो तिकडे. यांची मतं मागितली, मिळवली, यांचे हृदय सम्राट बनलात. पण आता हे तुमच्या खांद्यावर बसून कानात मुतायला तयार झालेले. आणि आता ही क्लिप ऐकली तुम्ही, राजाभाऊ वाजे एकेकाळची जी shivsena होती त्या शिवसेनेचा वाघ भगवा खांद्यावर घेऊन निघालेला. पण ह्या लसणाच्या कांड्यांसोबत बोलताना कसा मऊ झालाय बघा, आवाज निघत नाही कंठातून. आता हूं ना मैं, करता हूं ना मैं. मतदान करणारे म्हणजे जे त्यांच्या समाजाच्या काही धारणा होत्या त्या धारणांच्या विरोधात जाऊन त्यांनी एक गठ्ठा मतदान केलं आहे. मग तुम्ही आमचं काम कसं करत नाही? तुम तुम आ रहे नहीं हमारे इधर, हमारे लोगों को पकड़ के लेके गए पुलिस वाले, टिफिन भी नहीं देने देते, मिलने को भी नहीं देते, और तुम आ ही नहीं रहे. तो आ ही नहीं रहे तो तुम नहीं आ रहे तो हम आए क्या? ही भाषा यांची. आणि समोर आमचा खासदार असा मांजर झालेला ताटाखालचा. उबाठांना खूप गुदगुल्या होत होत्या लोकसभेला, नको त्या ठिकाणी साला आमचे खासदार निवडून आले, म्हणजे कधी अपेक्षाही केली नव्हती अशा उमेदवारांना हरवून यांचे चिल्लर खासदार निवडून आले. मतं कोणाची तर कांड्यांची. आता हीच मतं काट्यांसारखी बोचायला लागणार आहेत. जरा थांबा तुम्ही, कुठे कुठे बोचतील सांगता येणार नाही. कर्मा is back म्हणतात ना, आपल्या धर्माशी प्रतारणा केली तुम्ही. आजवर ज्या हिंदूंनी तुम्हाला मतदान केलं त्यांनी कधी कधीच नाही अशा अरेरावीने दम भरला कधी तुम्हाला की आमचं काम झालंच पाहिजे. मतदान करूनही तुमच्या पायाला हात लावायला हा मराठी माणूस पुढे असायचा, कारण तुमच्यात ते बाळासाहेबांचा अंश पाहायचे. पुण्याई बाळासाहेबांची, पण मलाही खाल्ली तुम्ही. आता हे मुसलमान तुमच्या तोंडात माती घालायला उतावीळ झालेले आहेत. त्या वक्फ बोर्डावर बोटचेपी भूमिका घेतली सुरुवातीला, म्हणून तर दारातच आले होते मातोश्रीच्या. आता तुमच्या ॲक्सिडेंटल एम पीला, अपघातानं खासदार बनलेल्या राजाभाऊ वाजेंना त्यांचे प्यारे भाईजान दमदाटी करतायत. राजाभाऊ वाजेंची वाजलेली आहे पक्की, आवाज बघा त्यांचा. विधानसभेला उबाठांच्या पुढे या डोईजड मतदारांना, या वोट बँकेला कसं मॅनेज करायचं हा एक मोठा प्रश्न असणार आहे. कारण हे किसी के बाप के सगे नसतात. त्यांनी आउट ऑफ the way जाऊन तुम्हाला एक वेळ मतदान केलेलं आहे ना, मग त्यांना त्यांच्या मतांचा मोबदला मोजून हवा आहे. रोख ठोक बजा के लेंगे, ते सोडणार नाहीत. राजाभाऊ वाजे जिंकले तेव्हा शालीमार चौकात उबाठा सेनेच्या शाखेसमोर पाकिस्तानी हिरवे झेंडे नाचवले गेले होते. यांचे शिवसैनिक कुठे होते? कोपऱ्यात फेकले गेले होते. आणि ही मुसलमानी टग्यांची फौज तिथं राडा घालत होती रस्त्यावर. तो नजारा कुठलाही हिंदू आयुष्यभर विसरू शकत नाही. पण ती नांदी होती, एक इशारा होता जो उद्धवजींना समजलाच नाही. मुसलमानांनी त्यांना दिलेला इशारा होता तो.
यापुढे आम्ही सांगतो तसं वागावं लागेल, कारण आम्ही मतदान केलं आहे तुम्हाला. मित्रो, क्षणात इकडे क्षणात तिकडेवाली जमात लोकसभेला उबाठा सेनेसोबत होती खरी, यावेळेस कोणाला जवळ करतील माहीत नाही, पण लोकसभेला केलेल्या मतदानाच्या बदल्यात ते आपलं उखळ पांढरं करून घेण्यात कुठलीही कसर सोडणार नाही आहे, तेवढं निश्चित. या जातीपातीच्या आणि धर्माच्या चक्रव्यूहात स्वतःच घुसलेल्या उद्धवजींना बाहेर येण्याचा रस्ता सापडतोय की आत त्यांचा अभिमन्यू होतोय, हे पाहणं खरोखरच रंजक असणार आहे. मी तुर्तास इथेच थांबतो, पण तुम्हाला काय वाटतं हे मात्र कमेंट्स करून जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.